आवश्यक आहे. म्हणून लक्षात ठेवा, प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यात हे गोष्ट असू द्या. बरेच लोक मला एक प्रश्न सारखा विचारतात, एवढी प्रार्थना करून कसं काय मेलं, नाही मरायला पाहिजे ना, येशूला मरावं लागलं, मग त्यानं प्रार्थना केली नाही, हे बापा होईल तर हा प्याला मजपासून.
टळून.
मग बाप म्हणला का नाही मी तुला मरू देत नाही, तो म्हटला मर, जिवंत करण्याचं काम मी करेल.
हालेलुया.
मरण सगळ्याला असणार आहे. अनोखं प्रेम आहे. मरणाची भीती बाळगू नका. जर ख्रिस्त तुम्हाला समजला, ख्रिस्ताचं प्रेम तुम्हाला समजलं, मरणाची सत्ता नष्ट करण्यासाठी शास्त्र सांगतं. अजून वाचा ते वचन, ज्या अर्थी
ज्या अर्थी मुले एकाच रक्तमासाची होती त्या अर्थी तोही त्यांच्यासारखा रक्तमासाचा झाला.
हा त्या अर्थी हा तोही त्यांच्यासारखा रक्त मांसाचा झाला.
हेतू हा की मरणावर सत्ता गाजविणारा सत्ता गाजविणारा म्हणजे सैतान सैतान.
काय हेतू होता? मरणावर कोण आहे सत्ता गाजवणारा? कोण आहे मरणावर सत्ता गाजवणारा? सैतानाला फक्त तुम्हाला एकच भीती दाखवायची, तू मरणार आहे. सैतान काय भीती दाखवतो? ठसका लागला की काय म्हणतो? तू मरणार आहे. डोकं दुखलं की काय म्हणतो? गाठ आहे, मरणार आहे. कंबर दुखली, हातापायला मुंग्या आल्या, पॅरालिसिस होणार, तू मरणार आहे. तो सारखं तुम्हाला तू मरणार आहे, तू मरणार आहे, तू मरणार. येशू आला, काय मरणार मरणार लावलं रे?
हालेलुया.
मानवी देह धारण केला आणि सैतानाला म्हटलं. मग आता सैतानाला हे माहिती होतं बरं का, हा व्यक्ती डेंजरस आहे, माझी सत्ता उलटून टाकण्यासाठी आला. मग त्यानं त्याला एक ऑफर ते टेकडीवरती दिली नव्हती का?
Hallelujah.
जगच तुला पाहिजे ना, हे पाहिजेत ना सगळे लोक, मला नमन कर, मरू नकोस, कारण मेला तर लोकांचं मरणाचं भयच निघून जाईल. तू जर मेला आणि तिसऱ्या दिवशी पुन्हा उठला तर लोक, ज्याच्यानं मी जगावरती राज्य करत आहे, लोकांना भीती दाखवत आहे मरणाची, अरे तू जिवंत झाला तर लोक कसे काय घाबरतील मला? येशू म्हटला मी तुला नमन करणार नाही, मला मरायचंय, कबरेतनं बाहेर यायचंय आणि लोकांना विश्वास द्यायचंय. अरे मरणावरती सत्ता गाजवणारा सैतान याला मी शून्यवत केलेला आहे.
Amen. Hallelujah.
आता सैतान झिरो झालेला आहे.
हालेलुया.
सैतान काय?
शून्यवत शून्यवत.
शून्य आहे. काय सैतान? बरेच लोक घेऊन येतात, ह्याला फार पॉवरफुल सैतान लागलाय. मग फार पॉवरफुल सैतान आहे. अरे तो शून्य झालेला आहे.
हालेलुया.
परवा एखाद्या व्हिडिओ कॉल मी तुम्हाला लावतो, कशाला? नाही माझ्या बहिणीच्या अंगात पॉवरफुल सैतान गेलेला आहे. मग व्हिडिओ कॉलवर काय ते मला बघणार आहे का? येशूला बघायला पाहिजे तिने.
हालेलुया.
मला बघितल्यावर ते पळून जाणार आहे का भूत? अरे व्हिडिओ कॉल नाही, फक्त नावच वापर, नामच काफी आहे.
Amen.
येशू हे नावच पुष्कळ आहे.
Hallelujah.
तुमचा प्रियकर इतका पॉवरफुल आहे ना, ते नाव ऐकल्याबरोबर त्याला येशूला पाहिल्याबरोबर सहा हजार भूत त्याच्या पाया पडून म्हणतात, आमच्यामध्ये पडू नकोस, आमच्यामध्ये पडू नकोस.
हालेलुया.
सहा हजार भूत, किती भूत?
सहा हजार.
एक भूत घेऊन आलाय तुम्ही आणि त्याला म्हणता पॉवरफुल. आणि सहा हजार भूत येशूच्या पाया पडून काय म्हणाले? आमच्यामध्ये पडू नकोस. अहो प्रियकराच्या प्रेमाची किंमत समजून घ्या. त्यानं सैतानाला शून्य केलेलं आहे. आता तो शून्य म्हणजे पॉवरफुल तुम्ही आहात.
आमेन.
तो शून्य झालाय. दुसऱ्या भाषेमध्ये मी तुम्हाला सांगेल, तो तुम्हाला ताकद देऊन गेलेला आहे. वो तुला ताकद देऊन गेलेला आहे.
हालेलुया.
प्रियकर, त्या प्रियकरानं तुम्हाला ताकद दिली. ताकद कशी दिली त्याच्यासाठी अजून एक वचन वाचा म्हणजे समजेल. होशेचं पुस्तक तेरा अध्याय चौदा वचन. ताकद कशी दिली बघा तुम्ही. हा पटकन वाचा होशेचं पुस्तक.
अधोलोक
हा हा मी तुला उदाहरण काय, मृत्यूपासून मी मुक्त करीन काय? अरे मृत्यू तुझ्या महामाऱ्या कोठे आहेत?
महामार्या कोठे
अरे अधोलोका तुझ्याकडून होणारा विनाश कोठे आहे? माझ्या दृष्टीपासून कळवळा. आता कळवळ्याची गरज नाही. तो तो महामाऱ्या कोठे आहेत? अजून व्हायरस आलाय, लोक घाबरले, व्हायरस आला, व्हायरस आला, व्हायरस आला, व्हायरस आला, कोरोना आला, व्हायरस आला. पण त्यानं प्रियकरानं तुम्हाला ताकद दिली ना. काय ताकद दिली? काय वाचा बरं वचन अधोलोकामध्ये. हा मी त्यांना उद्धारीन. प्रश्न विचारला बरं का त्याने, तुम्हालाच प्रश्न विचारतो. अरे मी अधोलोकाच्या तावडीतून तुम्हाला उद्धारील काय? आता प्रियकर विचारतो प्रियसीला प्रश्न, तुला वाटतं का माझ्यामध्ये एवढी ताकद आहे? अधोलोकात, अधोलोकाची ताकद, सैतानाची ताकद, सैतानामध्ये पावर आहे. काय पावर आहे त्याचा? हा हा उद्धारीन काय? मृत्यूपासून त्यांना मुक्त करीन काय? अरे मृत्यू, तरी विचार, अरे मृत्यू तुझ्या महामाऱ्या. लक्षात ठेवा, तुमचं रॅप्चर होईपर्यंत महामाऱ्या येत राहतील, पण तुम्हाला संपवणार का?
नाही. आमेन.
तर तुमचा प्रियकर पॉवरफुल आहे.
हालेलुया.
म्हणून ताप आला तर घाबरू नका लगेच, खोकला आला तर घाबरू नका. कधी कधी श्वास चांगला चालतो, पण उगं पेपर वाचल्यावर आपला श्वास बंद होतो. एकदम चांगला नॉर्मल चाललेला असतो, पेपर वाचला, टीव्हीच्या बातम्या वाचल्या, पण साहेब जरा श्वास, अरे कुठला श्वास, घे जोर जोरात.
हालेलुया.
आणि नाव तर बिलीवर्स, आणि उपास धरलाय, उपासामुळे श्वास बंद झालाय, सोड. तुमच्या प्रियकरानं जी शक्ती वधस्तंभावरती प्रगट केली, अनोखं प्रेम.
आमेन.
आणि हा त्या अधोलोकाला प्रश्न करत आहे. काय प्रश्न करत आहे? तुझी ताकद, अरे मृत्यू, महामाऱ्या कुठे आहेत? अरे अधोलोका, तुझ्याकडून होणारा विनाश कुठे? आता काय घडलं माहिती का या अधोलोकामध्ये? ऐका कसं सांगावं तुम्हाला समजत नाही. इकडं बायबल एवढं भारी आहे ना आपलं. अधोलोकामध्ये महामाऱ्या आहेत, अधोलोकामध्ये कॅन्सर आहे, अधोलोकामध्ये एड्स आहे, अधोलोक सगळे रोग अधोलोकात आहे. आता ऐका, येशू म्हटलं जे तुम्ही बांधाल बांधलं जाईल आणि जे मोकळं कराल ते पृथ्वीवर मोकळं होईल.
स्वर्गात बांधले जाईल, पृथ्वीवर मोकळे जाईल.
आता काय झालं माहिती का, या सगळ्या चाव्या सैतान घेऊन बसलेला आहे. त्याच्या परत तुमच्या घरात कसं असतं नाही का, तुमच्या साडीचा कप्पा वेगळा, मग तुमच्या दागिन्याचा कप्पा वेगळा, पण लॉक तुम्ही दागिन्यांच्या कप्प्याला लावता, साड्यांच्या नाही लावत. आता काय काय लोक साड्यांचे लावतात ते वेगळं नाही का, साड्यांचे एक सगळे कप्पे तुम्ही ठेवलेले. मग तुमच्या सगळ्या मोलवान वस्तू तुम्ही कप्पे लावून लावून बरोबर करून ठेवले. पैशाचा कप्पा वेगळा, दागिन्यांचा कप्पा वेगळा, पुन्हा तुमचे डॉक्युमेंट्स असतात त्याचा कप्पा वेगळा, त्याची चावी वेगळी असते. तसं सैतानानं या अधोलोकामध्ये सगळ्या प्रकारचे रोग ठेवलेत. समया समयाला उघडून पाठवतो. मध्ये कोरोना पाठवला, आता अजून एक काहीतरी आलंय नाव, इंग्लिश नाव, हा राहू द्या. तिथं आपल्याला रसायनशास्त्र तिथं नाही जमलं तर आता काय जमणार नाही का? नाही आता सगळे सायंटिस्ट होऊन बसलो असतो की रसायनशास्त्र तेव्हा नीट केलं असतं तर. हा दिलं, उघडली त्यांनी चावी, इकडे सगळे नॉर्मल झाले, गेला गेला कोरोना गेला, खोलली चावी, भेज दोस्त को, चावी उघडली. तुमच्या प्रियकराचं अनोखं प्रेम मी तुम्हाला सांगत आहे. हा दुष्ट तुम्हाला भीती दाखवत आहे. आता लक्षात घ्या या कहाणीमध्ये. आणि सगळ्यात तुम्हाला महत्वाची गोष्ट, हे लव्ह मॅरेज आहे हो.
हालेलुया.
आणि इकडं हा सैतान मुलीचा बाप आहे. तो कोण आहे? मुलीचा बाप आहे. तो होऊच देत नाही ना लग्न इकडं. आणि इकडं तो प्रियकर इतका पॉवरफुल आहे, त्याचा बाप म्हणतो कसं पण करून तुझ्या बायकोला सोडून घेऊन ये. इकडं येशू येतो आणि त्याच्या वधूला पावर, तो भीती दाखवतो, बाप गेली, कोरोना सोडतो. आता कुठला व्हायरस आहे? डेंग्यू नाही हो, डेंग्यू दरवर्षीच असतो. एन एच काहीतरी आलं की आता एन एच फोर्टीन काय, हा जाऊ द्या, कुणाला पाठ नाही, पाठ बी करू नका, उगं घाबरून जाऊ नका, ते पाठांतर करत बसू नका, त्या व्हायरसचं कुठलं पाठांतर करू नका, एकच पाठ करा, येशूच्या रक्तानं सगळं शुद्ध झालेलं आहे, तेवढं पाठ करून ठेवा, व्हायरसचा विचार करूच नका.
आमेन.
हे सगळ्या अधोलोकामध्ये त्यानं बंद करून ठेवले. आता सगळ्या चाव्या लुसिफरकडे होत्या. प्रगटीकरणाचं पुस्तक ते पहिला अध्याय अठरा वचन वाचा आता. हा प्रियकराची ताकद, अनोखं प्रेम त्याच्याविषयी मी तुम्हाला सांगत आहे. प्रगटीकरण एक अठरा. हा हा
मी मेलो होतो तरी पहा, मी युगानुयुग
मी मेलो होतो तरी पहा पाहतो मी मेलो होतो. कशासाठी मेलो होतो? मी युगानुयुग जिवंत आहे आणि मरणाच्या
जिवंत आहे आणि मरणाच्या व अधोलोकाच्या किल्ल्या माझ्याजवळ आहे.
अधोलोकाच्या किल्ल्या माझ्याजवळ आहे.
म्हणून जे तू पाहिले, जे आहे व यानंतर जे होणार ते लिहून ठेव.
म्हणून जे तू पाहिलं जे आहे यानंतर जे होणार तो म्हटला मी मेलो होतो. कशासाठी मेलो होतो? मरणाच्या आणि अधोलोकाच्या चाव्या कुणाकडे?
माझ्या.
कशासाठी मेला? ह्या चाव्या घेऊन यायच्या होत्या त्याला.
हालेलुया.
कोणाकडे होत्या? सैतानाकडे होत्या. सैतान या चाव्याने दम देत होता. मला माझ्या प्रियकराची ताकद माहित नाही, तो सारखा मला मरणाची भीती दाखवत होता. इकडं येशू ती चावीकडं माझ्याकडे.
हालेलुया.
ही चावी येशू ख्रिस्त सॉरी देव एदेन बागेमध्ये असताना आदामाला काय म्हटला? सगळ्या झाडाचं फळ खा, मधल्या झाडाचं फळ खाशील तर तू मरशील.
खाऊ नको, मरशील.
म्हणजे त्या ठिकाणामध्ये ही मरणाची चावी होती. इकडं सैतान आला आणि त्याला फळ दिलं आणि मरणाची चावी काढून घेतली. फुकट नाही फळ दिलं, चावी दिली त्यांनी. तो म्हटला तू मरणार नाहीस, प्रभू तुला खोटं सांगतो, तू त्याच्यासारखा होशील. चावी काढून घेतली आणि यानं फळ खाल्लं, हवेनं फळ खाल्लं, चावी तर गेली सैतानाकडं. आता सैतानाकडे चावी गेली, ही चावी परत यायला तर पाहिजे ना. त्याच्या अगोदर आदाम मरत नव्हता. एदेन बागेमध्ये त्याचं वास्तव्य किती पिढ्या किती वर्ष होतं त्याचं काउंटिंग नाही. एदेन बागेमध्ये आदाम मरू शकत नव्हता, कारण ती चावी त्याच्याकडे होती. जीवन आणि मरण याचं झाड त्या ठिकाणामध्ये होतं. आदामानं फळ खाल्लं, चावी त्या ठिकाणामध्ये हा लुसिफर घेऊन गेला. आणि मग अधोलोक आणि अधोलोकात तर ऑलरेडी त्याला बंद केलेलंच आहे. ज्या दिवशी ऐका, जाता जाता काही गोष्टी तुम्हाला सांगून जातो. पृथ्वी तलावर राहताना पापाचं जीवन जगता, जे तुम्हाला सांगितलं मेल्यानंतर काय, प्रभूला मानत नाही, देवावर विश्वास ठेवत नाही, आपल्याच मर्जीप्रमाणे चालता, हट्टी स्वभाव आहे, राग आहे. लक्षात घ्या, कोण कोण चावी उघडून कुणा कुणाला आतमध्ये टाकतोय तो सांगतो मी तुम्हाला. हट्टी स्वभाव आहे, आपल्याच मर्जीप्रमाणे चालतं, मला वाटतं तसंच करायचं. जेव्हा तुमचं हे डोक्यात चाललं असतं ना, तो सैतान म्हणतो की तुला सुखलोकात नाही, अधोलोकात तुला जायचंय. मग तो काय करतो माहिती का? हे जे लोक ख्रिस्ताला न मानणारे, वचनाप्रमाणे जीवन न जगणारे, हे मेल्याबरोबर या सगळ्याला अधोलोकाचं दार उघडतो आणि त्यांना आतमध्ये आतमध्ये टाकतो आणि यातना भोगायला लावतो अधोलोकामध्ये.
कोण? जे ख्रिस्तावरती विश्वास ठेवत नाही. ती चावी त्याच्याकडे आहे, अधोलोकाची चावी त्याच्याकडे आहे. त्यानं ती उघडली, टाकत होता. आता काय झालं माहिती का? येशू ख्रिस्ताच्या अगोदर सुद्धा काही लोक अधोलोकामध्ये होते, लुसिफर घेऊन गेला. येशू गेला, चावी उघडली. चावी उघडल्याबरोबर असं लिहिलं, जे लोक मेले होते ते लोक कबरेतनं बाहेर आले. त्यांनी दाखवून दिलं, अधोलोकाची चावी पण आता माझ्याकडे आहे.
आमेन. हालेलुया.
तुमचा प्रियकर तुम्हाला ताकद देत आहे. काय ताकद देत आहे? यातनं बाहेर काढण्याची शक्ती माझ्यामध्ये आहे.
आमेन.
अधोलोकात तुम्हाला आता नाही. तुम्ही ज्या दिवशी मराल, ख्रिस्तामध्ये विश्वास ठेवून मेला तर तुम्ही अधोलोकामध्ये नाही जाणार. हा, तुमच्या मर्जीप्रमाणे जगला. मला वाटतं मी गेलो तर चर्चला जाईल. ऐका, चर्चमध्ये मी गेलो तर बसलो तर बसलो, नाही गेलो तर नाही बसलो, हे सगळं डोक्यात असेल ना, अधोलोक तुम्हारे लिए खुल रहा है. तुमच्यासाठी अधोलोक उघडलं जाणार आहे. म्हणून ही गोष्ट ध्यानात ठेवा. चर्चमध्ये नुसतं येणं पण महत्वाचं नाहीये. तिथं काय तुमची हाजरी नाही, पंचिंग नाही तिथं, नाही का? ते ह्याच्यात चालते गव्हर्नमेंटमध्ये. आला, ठसा मारला आणि गाव भटकून आला, नाही का? बोट बोट केलं तिथं. तसं काही लोक चर्चमध्ये येतात, पंचिंग करायचं आणि गावभर फिरून यायचं. कोण सांगितलं तुम्हाला तिथं? हा प्रियकर तुम्हाला सावध पण करतो. अधोलोक उघडलं जाईल, या अधोलोकामध्ये त्याला टाकलं जाणार आहे. म्हणून लक्षात ठेवा, चर्च, देव ही गोष्ट ज्यावेळेस तुमच्याकडे येते ना, त्यास तुम्हाला फार गंभीर बनावं लागतं, फार गंभीर. तुम्ही वधस्तंभाच्या ख्रिस्ताचं अनोखं प्रेम पाहतात. या अनोख्या प्रेमामध्ये वाचण्याची आशा कोणाला आहे? तो उतरला अधोलोकामध्ये, चाव्या काढल्या आणि अधोलोकामध्ये जर काय असेल तर तिथं म्हटलं अधोलोकामध्ये मृत्यू आहे. अधोलोकामध्ये काय? तो म्हणतो तिथं मरी आहे. आता येशू ख्रिस्त गेल्या आणि सगळ्या चाव्या त्यानं काढल्या. आणि मग येशू शिष्यांना काय म्हटला? मी सगळ्या चाव्या तुम्हाला देऊन जाते.
माझ्या
कुणाला देऊन जाते? कुणाकडे चाव्या आहेत? अहो आहे का नाही?
आहे.
बऱ्याच लोकांना कुणाकडे दिल्या काय कळायला मार्ग नाही. जेवढे विश्वास करतात त्या सगळ्यांकडे त्या चाव्या आहेत.
आमेन. हालेलुया.
कुणाकडे चाव्या आहेत? माझ्याकडे तर आहे, माझ्याकडे ती चावी आहे.
विश्वासणार.
म्हणून मी प्रार्थना करतो.
हालेलुया.
लोक म्हणतात नुसतं ओके म्हणा, ओके म्हणलं तर खुल्ला खुल्लं जातं.
हालेलुया.
अहो ओके ताकद नाही, चावी ताकद आहे, ती चावी आपल्याकडे आहे.
आमेन.
मग तो म्हटला जे तुम्ही बांधाल, जे तुम्हाला लॉक करायचं ते, म्हणजे त्याला म्हणायचं आता तुम्हाला काय लॉक करायचंय?
सुट्टीवर बांधाल लॉक.
व्हायरस आला का लॉक करायचंय? येशूच्या नावानं लॉक करून टाका.
आमेन.
त्याचं कोड वर्डच आहे येशूचं नाव, पासवर्ड आहे तो.
हालेलुया.
तो पासवर्ड टाकल्याबरोबर डॉक्टर सांगतील डेंगू आहे, फेंगू आहे, म्हणू द्या. डॉक्टर कधी कधी तुम्हाला लकवा मारणार आहे, मारू द्या.
त्या लकवाला कसा चकवा द्यायचं ते आमच्याकडे माहिती आहे, आमच्याकडे चावी आहे.
Hallelujah. Amen.
तुम्हाला नोकरी लागणार नाही, उघडतो मी, मी उघडतो चावी येशूच्या नावामध्ये उघडलं जाऊ दे.
Hallelujah.
सगळ्यात भारी नोकरी तुमच्याकडे असेल.
Amen.
तुमचं Career, तुमच्या बिझनेसमध्ये फेल्युअर आहे, सांगतील तुमचा बिझनेस सक्सेसफुल होऊ शकत नाही, चावी लागवा, उघडा.
Hallelujah. Amen.
काय तुमच्या बिझनेसमध्ये फ्लो येईल, देव दाखवून देईल किती अद्भुते करणारा तो देव आहे. पण मला एका मावशी आपल्याकडे चाळीसगावरून खूप लांबून बिचाऱ्या आल्या होत्या आणि मला वाटते प्रार्थना संपायच्या वेळेस फ्रायडेला त्या आजी आल्या होत्या. प्रार्थना संपल्यावर त्यांना बसून दिलं आणि गेले ते. बरेच प्रश्न त्यांच्याकडे होते. ते म्हटले इकडे येऊन गेल्यापासून बरेच प्रश्न माझे सुटले. आणि म्हटले पाळक साहेब अकाउंट नंबर द्या. मी म्हटलं गुगल पे फोन पे करा. मला वाटलं आजी अकाउंट नंबर मागतायत म्हणजे बिचारे जाताना एसटीने गेले, येताना एसटीने आले, ते काय त्यांच्याकडे. अहो खूप प्रश्न देवानं सोडवलेले, थोडं द्यायला पाहिजे तुमच्या चर्चला. मी म्हटलं हजार बाराशे रुपये टाकत असतील खात्यावर टाकून. मला ते येत नाही म्हणली, बँकेत माझे पैसे आहेत आणि मला ते गुगल पे फोन पे हे काहीच मला येत नाही. म्हणजे माझी ते बँकेत तरी कसं पाठवणार पैसे खात्यावर? अहो तुम्ही पाठवून द्या, मी जाऊन काहीतरी करते. आणि मग त्यांना दिला नंबर, चर्चचा नंबर, अकाउंट नंबर पाठवून दिला. ते म्हणले पाळक साहेब चेक करा तुमच्याकडे आलं का. म्हणलं किती टाकले? म्हणजे चेक करायला ना पाचशे सहाशे कुठसाठी कुठे चेक करत बसू, त्याला डायल करा अमकं करा. तीस हजार पाठवले.
Hallelujah.
मी म्हणलं एवढे? अहो देवाने तेवढे आशीर्वादच दिलेले आहेत.
Hallelujah.
चावी लावा, मोकळं करा ना.
Amen.
अहो अजून द्यायचे तुमच्या चर्चा बांधकामाला. सामान्य मनुष्य ज्यावेळेस ही चावी त्याच्याकडे येते ना, त्यास देव प्रियकराची ताकद तुम्हाला समजते, अनोखं प्रेम तुम्हाला सांगतं.
Amen.
चाव्या त्याने तुम्हालाच दिलेल्या आहेत.
Hallelujah.
अनोखं प्रेम का मी तुम्हाला सांगतोय, चाव्याचं वैशिष्ट्य आहे बघा. सून घरामध्ये आल्यावर तिचं सारं लक्ष चावी त्या सासूच्या छल्ल्यावर असतं नाही का, इथं चाव्या असतात. सगळं घरातलं काम चालू असलं तरी ती सारखी चाव्या कधी देणार सासूबाई? चाव्या दिल्या की तिला कळतं सगळं माझ्याच ताब्यात आहे, सगळं माझ्याच ताब्यात आहे. पण तुमचा प्रियकर इतका भारी आहे ना, ज्या दिवशी तुम्ही त्याचा स्वीकार करता त्याच दिवशी तुम्हाला चाव्या देऊन टाकतो.
Hallelujah.
गाजवा सगळ्या घरावरती सत्ता.
Amen.
प्रत्येक अधिकार तुम्हाला मिळणार आहे, प्रत्येक अधिकारा अधिकार प्रभू तुम्हाला देऊन टाकतो. म्हणून तो म्हटला अधोलोकामध्ये मृत्यू आहे. वाचा वचन.
अधोलोकाच्या तावडीतून मी त्यांना उद्धारीन काय?
अधोलोकाच्या तावडीतून मी त्यांना उद्धारीन काय?
मृत्यूपासून त्यांना मुक्त करीन काय?
मृत्यूपासून त्यांना मुक्त करील काय?
अरे मृत्यू, तुझ्या महामाऱ्या
अरे मृत्यू तुझ्या महामाऱ्या कोठे आहेत?
कोठे आहेत? अरे अधोलोका, तुझकडून होणारा विनाश
अरे अधोलोका तुझ्याकडून होणारा विनाश कोठे आहे?
कोठे आहे? माझ्या दृष्टीपासून कळवळा लपला आहे.
माझ्या दृष्टीपासून आता इथून पुढं तुम्हाला कळवळण्याची गरज नाही.
Amen.
येते का लक्षात तुमच्या? आता कळवळायचं दुसऱ्या भाषेत मी म्हणतो, कळवळ्या म्हणण्यापेक्षा इवळू नका.
नाही.
कळवळा नाही तुम्हाला समजणार. आम्हाला फार इवळायची सवय असते, पण जर तुमचा प्रियकर त्याचं अनोखं प्रेम तुम्हाला समजलं ना, तुम्ही कोणत्याच गोष्टीसाठी रडणार नाही.
हालेलुया.
काना गावात द्राक्षरस संपला, तो म्हटला रांजण पाण्यानं भरा. त्यानं पाण्यानं रांजण भरले आणि म्हटलं आता द्राक्षच त्याने डोकावलं आणि म्हटलं लोकांना वाढा. भोजन कारभारी म्हणतो एवढा सुंदर द्राक्षरस अजूनपर्यंत कोणाला वाढला नाही. लग्नामध्ये लोक इवळत होते, पण प्रियकर तिथं होता, त्यानं लग्नाचं स्वरूपच बदलून टाकलं.
हालेलुया.
डोंगरावरती लोक भुकेले होते, पाच हजारांचा जमाव, लहान लेकरं, स्त्रिया उपाशी होते. येशूकडे शिष्य येऊन तक्रार करू लागले. गेले तीन दिवस ते आपल्या मागं आहेत, प्रभूजी यांना खाण्यासाठी भाकर नाही, यांना पाठवून द्या. तो म्हटलं तुमच्याकडे जे आहे त्यांना वाढा, आमच्याकडच्या भाकरी यांना पुरणार नाही. पाच भाकरी दोन मासे माझ्याकडे घेऊन या. ते घेऊन आले, प्रार्थना केली. तो म्हटलं सगळ्याला वाढून टाका. बायबल सांगतं पाच हजार पुरुष जेवले, बारा टोपल्या उरल्या.
Amen.
का? तुमच्या प्रियकराची ताकदच ती आहे. जेव्हा तो तुमच्याकडे असतो त्या त्या ठिकाणात रडण्याची गरज नाही, तो अश्रू पुसतो. का? कारण शास्त्र सांगतं हे अनोखं प्रेम जगात तुम्हाला कुठं सापडणार नाही.
Amen. Hallelujah.
ऐका, आता जाता जाता अंत करतो. ज्याच्यावर तुम्ही प्रेम करता तो व्यक्ती तुम्हाला अश्रू देईल. पण बायबल काय सांगतं माहिती का? लिही, इथून पुढं रडणं नाही, अश्रू नाही.
Hallelujah.
रडणं नाही, अश्रू नाही. त्याच्या अलीकडं जुन्या करात तो म्हणतो मी तुझे अश्रू बुदलीमध्ये साठवेल.
Amen.
असा कोणता प्रियकर आहे जो प्रियसीच्या डोळ्यातले अश्रू पाहून खुश होतो? पण यानं तिच्या अश्रूला एवढी किंमत दिली, एवढी किंमत तो करतो, तो म्हणतो जेवढे तू अश्रू गाळले. ऐका, अनोखा प्रियकर, अनोखा प्रेम मी तुम्हाला सांगत आहे. हन्ना परमेश्वराच्या मंदिरात रडली, त्यानं अश्रू बुदलीमध्ये साठवले. मूल देण्याचा समय आला, त्यास त्यानं त्या अश्रूला बुदलीतले अश्रू काढले आणि म्हटला हिला मुलगा देऊ नका, हिला शमवेल द्या.
Amen.
अश्रू बुदलीमध्ये साठवल्यावर हा जो तुमचा प्रियकर आहे सगळ्यात भारी वस्तू तुम्हाला देतो.
Amen.
सगळ्यात भारी बरं का, सगळ्यात भारी.
Hallelujah. Amen.
तुम्ही तुमच्या नोकरीसाठी रडत असाल ना, तुमचा प्रियकर तुम्हाला सगळ्यात भारी नोकरी देणार.
Amen.
मुळात रडूच नका,
Hallelujah.
देव त्याच्या समयात देतोच.
Amen.
काही लोक मला विचारतात कधी देणार देव? मी म्हटलं अजून तर मला कॉल नाही आला, मी त्याचा कॉल आल्यावर तुम्हाला सांगतो नाही का. आणि काही लोक त्याच्या पलीकडे, जरा विचारून सांगा देवाला. जसं देव माझ्या शेजारीचे जाऊन त्याला विचारायचं यांचं काय करायचं सांग.
एक गोष्ट ध्यानात ठेवा, वाट पाहणं सगळ्यात उत्तम आहे.
आमेन.
मी धीर धरून नेहमी प्रियसीनी काय केलं पाहिजे माहिती का?
वाट पाहिली.
प्रियकराची वाट पाहावी. ती जर प्रियकराच्या मागे तुंतुन लावत बसले ना, आण आण मग ग्रीटिंग कार्ड आणून दिल तो, बाकी काही देणार नाही. पण ज्यावेळेस तुमच्या प्रियकराला म्हणाल तुझ्या मर्जीप्रमाणे दे, तुमचा प्रियकर सगळ्यात भारी तुम्हाला देणार आहे.
आमेन. हालेलुया.
असं अनोखं प्रेम जगात कुठंच तुम्हाला सापडणार नाही. पण बायबल सांगतं हे क्रुसावरचं प्रेम अनोखं प्रेम आहे, अनोखं प्रेम आहे. आणि त्या प्रेमाची पात्रता आपल्यामध्ये यावी यासाठी आपण देवाला समर्पित होऊया. आपण आपले डोळे बंद करू, आपल्या जागेवरती उभं राहूया, नतमस्तक होऊया, आपल्या मान आपण झुकूया, प्रभूला शरण जाऊ. देवाचं वचन आपल्याशी बोललंय, त्यांना आमची भेट घेतलेली आहे. अनोखं प्रेम जगामध्ये तुम्हाला कुठं सापडणार नाही. सगळीकडे प्रेमापासून फसवणूक होईल, परंतु हीच ती जागा आहे की ज्या जागेवरती फसवणूक नाही तर सांत्वन आहे. देवानं जगावर एवढी प्रीती केली की आपला एकुलता एक पुत्र देऊन टाकला, यासाठी की कोणाचा नाश होऊ नये, तर सर्वांना जीवन, सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावं. आज त्या प्रेमाबद्दल प्रभूला धन्यवाद देऊ. हे सर्वशक्तिमान देवा, ओठाचं फळ स्तुतीचा यज्ञ तुला देतो. त्या क्रुसावरच्या महान बलिदानाच्या द्वारे पुन्हा एकदा तू आम्हाला जवळ आणलंस. आम्ही तर जगाच्या प्रेमाकडे पाहिलं, लेकरांचं प्रेम, आई बापाचं प्रेम, भावाभावातलं प्रेम पाहिलं, पती पत्नीतलं प्रेम पाहिलं, पण क्रुसावरचं प्रेम त्या सगळ्यांपेक्षा वेगळं प्रेम आहे. जगातलं प्रत्येक नातं शरीरापुरतं मर्यादित आहे. शरीर संपलं, नातं संपलं, पण क्रुसावरचं प्रेम कबरेच्या पलीकडचं प्रेम आहे. जगातलं प्रेम, नातेसंबंधातलं प्रेम फक्त जिवंतांचं प्रेम आहे, पण प्रभू येशू ख्रिस्ताचं क्रुसावरचं अनोखं प्रेम जे जिवंत आणि मेलेले या सगळ्यांसाठी किती अद्भुत तुझं वचन आहे प्रभूजी. आज आमची मरणाची भीती तू घालवली, अधोलोकाची भीती तू आमच्यातनं घालवून टाकली. आणि म्हणून आज आलेल्या प्रत्येक व्यक्तीला एक सांत्वन मिळू दे, माझ्याकडं अनोखं प्रेम आहे. जे तुझं वचन ऐकत आहे अशांसाठी प्रार्थना करतो प्रभूजी. प्रेमासाठी रडणारे, प्रेमासाठी जीवन संपवणारे, प्रेमासाठी डिप्रेशन मध्ये जाणारे लोक, त्यांना आज खरं प्रेम समजू दे. खरं प्रेम फक्त क्रुसावरच आहे.
हे क्रुसावरचं प्रेम आम्हाला पुन्हा एकदा अधिकाराच्या चाव्या देऊन जातं आणि त्या चाव्या आज आमच्याकडे आहेत म्हणून तुझे आभार मानतो. ख्रिस्ताच्या रक्ताखाली आम्ही येतो प्रभूजी. तुझ्या लोकांचं सहाय्य कर. इथून बाहेर पडताना त्यांच्यामध्ये एक विश्वास असू दे की माझं जो प्रेम करणारा व्यक्ती त्यानं मला ताकद दिलेली आहे. सैतान आता शून्यवत आहे, पण सैतानापेक्षा जास्त प्रभू प्रभूनं मला बनवलेलं आहे. धन्यवाद देतो प्रभूजी. जगातल्या प्रत्येक व्यक्तीला हे तुझं प्रेम समजावं यासाठी अनेक लोकांपर्यंत हा संदेश जाऊ दे. तुला गौरव, तुला महिमा देतो. पुढच्या रविवारी होणारे बाप्तिस्मे घेण्यासाठी अनेक लोकांना तू सहाय्य कर. तुझं आगमन जवळ होत आहे. मृत्यू आणि जग सोडून जाण्यापूर्वी आम्ही देवाच्या वचनाचं, आज्ञेचं पालन करणं गरजेचं आहे. आणि म्हणून ज्यांनी अजूनही बाप्तिस्मा घेतला नाही अशांसाठी प्रार्थना करतो, त्यांची मन बदल आणि त्यांना क्रुसाकडे घेऊन ये, त्यांना निर्णय घेण्यासाठी कृपा पुरव. धन्यवाद देत, तुझी स्तुती करत, तुला महिमा देत येशूच्या नावात ही प्रार्थना विनवणी केली म्हणून तो ऐक, आमेन. आता देवबापाची प्रीती, प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा, पवित्र आत्म्याची सहभागिता तुम्हा सर्वांबरोबर आता आणि सदा सर्व काळ राहो. आमेन, आमेन.